अक्कलकोट शहरात शेकडो श्वानांचा मृत्यू विषबाधेतून झाला आहे असा संशय व्यक्त करत शनिवारी सायंकाळी अक्कलकोट शहरातून शेकडो प्राणीमित्रांनी एकत्र येत कॅन्डल मार्च काढला. त्याप्रसंगी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. राज्य श्वान संघटना प्राणीमित्र यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट मल्लिकार्जुन मंदिरापासून प्रमुख मार्गावरून निषेध कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी रोशन पाठक, दिव्य वर्मा, आतिश कटारे, महेश धांगडे, अनुप्रीती तसेच मंजुषा पंचवाडकर, समर्थ हत्ते, प्रणिता झिंदे, रोहित कुमार, सुचित्रा गडद, राकेश कानडे, राहुल राठोड, बबलू जाधव, शिवराज जकापुरे, आकाश जमादार, रवी माशाळकर, सागर पेरकर यावेळी उपस्थित होते. आदेश कटारे, प्राणीमित्र मुंबई या प्रकरणी अनेक वेळी भेट दिली. अक्कलकोट नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य मिळाले नाही. त्याबाबत पोलीस अधीक्षकांना भेटून हकीकत सांगितलेली असताना चांगले सहकार्य लाभत आहे. अनेक ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली आहे. लवकरच तपास पूर्ण होईल आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल अशी आशा आहे. याप्रसंगी प्रशांत पाठक तसेच श्रीकांत झिपरे, अनुप्रीती, मंजुषा पंचवाडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन नितीन पाटील यांनी केले.
तर तिथे जी संख्या आहे ती पन्नास शंभरपेक्षा जास्त आहे. आता हे जे डॉग त्यांनी कुठेही पुरले असतील नगर हे आपल्या अक्कलकोटच्या सिटीच्या आजूबाजूला, तर त्याबद्दल पण पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही डॉग पुरताना ना एक रूल्स आहे आणि रेग्युलेशन आहे, कृपया ते फॉलो करावा. कदाचित ते पण नगर परिषदला माहीत नाही की कुठलं काय रूल्स आहे, तर मग ते ऐकून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या आणि रूल्स बघा. कधीही डॉग पुरताना कधीही त्या डॉगचा जन्म समजा तो मेलाय, विष विषमध्ये घेऊन मारलाय किंवा कुठल्याही पद्धतीने मेलाय, पुरताना त्याला चार फीटचा खड्डा हवाय. हे नगर परिषदने केलं नसेल कदाचित. रॅबिज झालेल्या डॉगला सहा फूटचा खड्डा हवाय, कारण की सहा फूट खड्डा खोदूनच तुम्ही रॅबिज डॉगला आतमध्ये पुरू शकतात. हे गव्हर्नमेंटचे रूल्स आहे आणि गव्हर्नमेंटची कॉपी माझ्याकडे अवेलेबल आहे त्याची. परत त्या प्राण्यांमध्ये किती प्रमाणात मीठ हवंय, किती प्रमाणात ते औषध हवंय की लवकर ते लवकर बॉडी डिस्पोज व्हायला पाहिजे. इथं जे संख्या आहे ती पन्नासपेक्षा जास्त आहे. आता उद्या जाऊन जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या प्राण्यांना पुरलं नाहीये, दुसरे प्राणी येऊन जर का त्या खड्ड्यात त्यांनी जर का समजा खोदून काढलाय, दुसऱ्या प्राण्यांनी जर का ते प्राणी खाल्लं तर त्याचा जे इन्फेक्शन आहे ना ते आजूबाजूच्या दुसऱ्या प्राण्यांना लागेल, या गावाला ते इन्फेक्शन लागेल. उंदीर घूस ते ते प्राण्यांना खातील, कारण की त्यांच्या पोटातून अजून विष निघालेला नाहीये. विष तसंच आहे जे त्यांनी टाकलेलं आहे तसंच अजून विष आहे. तर जोपर्यंत ते उंदीर आणि घूस जे हे खातील तर ते खाल्ल्यानंतर ते बाहेर शहरात येतील किंवा गावात येतील, तिथं ते प्राणी मरून पडतील. मग काय करणार आहे नगर परिषदचे लोक? मग परत ते म्हणतील की आमच्यावर काय जबाबदारी नाहीये. अहो तुम्हाला सगळं काही औषध वगैरे फ्री दिले, तुम्ही उपचार केला पाहिजे त्यांचा प्रॉपरपणे, तुम्ही त्यांची पॉप्युलेशनची संख्या कमी केला पाहिजे. इथं मी आज मला आज तीन दिवस झाले इथं येऊन, तीन दिवसपर्यंत मी एकही प्राणी म्हणजे जे श्वान आहे आणि फि मेल फिमेल जे आहे, नसबंदी कशी होते मी एक एक क्लिअर सांगतोय. जर प्राण्यांची नसबंदी झाली असेल त्याच्यानंतर तुम्ही ते बघा, त्या प्राण्यांचं जे कान आहे ना ते व्ही शेपमध्ये कापलेलं असतात.
दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान अक्कलकोट शहरात एक पन्नासहून अधिक श्वान मृत्युमुखी पडायला चालू झाले. त्यावेळेस समर्थ हत्ते यांनी मला फोनद्वारे कळवले असता मी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्वानांचे श्वानं बघितले असता तडफडून त्यांचे मृत्यू पडत होते. त्याच वेळेस तात्काळ मी पाल फाउंडेशनचे आमचे रोशन पाठक सरांशी संपर्क साधला. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी आम्ही तीस तारखेला या घडलेल्या घटनेबाबत गुन्हा दाखल अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे. त्यानंतर दुसरा गुन्हा हा तीन तारखेला महेश दोंगडे यांच्या नावाने म्हणजे तिथं उत्तर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. या झालेली घटना हे माणुसकीला कल कलंकित आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.